बोला एकना सा। एकनाथजी शिंदे साहेबांचा एकनाथजी शिंदे साहेबांचा आणि आपल्या महाराष्ट्रातील लाखो बहिणींचा लाडका भाऊ महाराष्ट्राची शान कृतीशील गतीशील नेतृत्व शेतकरी पुत्र भूमी पुत्र आणि आपल्या महाराष्ट्राचे लाडके सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना मी विनंती छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी आज खानापूरच्या या जाहीर सभेला उपस्थित सर्व मान्यवर भैया आहेत आपले अध्यक्ष आहेत महायुतीचे सर्व पदाधिकारी आहेत आणि आपण सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित आहात पण ही सभा सभेला उपस्थित राहताना एक कमी आपल्यामध्ये जाणवती आहे आपले सहकारी अनिल बाबर आपल्यामध्ये नाहीत हे दुःख आणि खंत जी आहे ही वेदना आहे मनाला चटका लावून जाणारी घटना आपल्या कुणाच्याही ध्यानीमनी नसताना घडली मी सातत्याने या मतदारसंघासाठी या हितासाठी मतदारसंघाच्या विकासासाठी धडपडणारे स्वर्गीय अनिल बाबरजी यांना मी भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्यांच्या आत्म्यास शांती लाभो हे ईश्वरचरणी प्रार्थना करतो खरं म्हणजे खानापूर आठपाडी म्हटलं की दुष्काळ आठवायचा पण इथल्या कित्येक पिढ्यानी दुष्काळ पाहिला आहे आणि कित्येक पिढ्या दुष्काळाने खाल्ल्या आहेत खरं म्हणजे आसपासच्या परिसरातील मनी आणि मसल पॉवरचं राजकारण जोरात सुरू असताना सामान्य माणसाला डोळ्यासमोर ठेवून बरीव काम करणारा एक नेता या दुष् दिश, दुष्काळी भागात उगवला त्याचं नाव अनिल बाबर आणि हा सर्वसामान्यांसाठी काम करणारा हा कार्यकर्ता या भागामध्ये लवकरच लोकप्रिय झाला या दुष्काळी भागाला पाणीदार बनवण्यासाठी अनिल भाऊनी आयुष्यभर प्रयत्न केले खऱ्याला खरं आणि खोट्याला खोट म्हणणारा सच्चा कार्यकर्ता त्याचं नाव अनिल भाबर म्हणूनच आम्ही जेव्हा उठाव केला त्यावेळेस तेव्हा त्यांनी आम्हाला साथ दिली खांद्याला खांदा लाव माझ्याबरोबर उभे राहिले आणि त्यांनी मला सांगितलं की या ठिकाणी टेंबू योजना टेंबू योजना झाली पाहिजे पूर्णत्वास गेली पाहिजे आणि त्यासाठी त्यांनी सर्व राजकारण बाजूला ठेवलं राजकारण विरहित काम केलं सर्वांना सोबत घेऊन जाण्याची भूमिका त्यांनी ठेवली श्रेय वादाची भूमिका बाजूला ठेवली आणि त्यांनी कामाला सुरुवात केली आणि चार वेळा ते आमदार झाले चार वेळा सलग तुम्ही त्यांना आमदार म्हणून पाठवलं त्यासाठी एक आदर्श आमदार तुम्ही निवडला यासाठी तुमचं मनापासून मी अभिनंदन करतो मनापासून आपल्याला धन्यवाद देतो आता सुहास भैयाना आशीर्वाद हीच खरी अनिल भाऊंना श्रद्धांजली ठरेल आणि म्हणून माझी विनंती आहे हा मतदार संघ इथल्या समस्यांची चर्चा आणि इथली कामं ऐकतच सुहास बाबर मोठे झाले त्यांना या मतदारसंघाच्या अडचणी माहीत आहेत इथले प्रश्न त्यांना माहीत आहे आणि त्याचे उत्तरही त्यांना माहीत आहे आणि भरून अनिल भाऊंचा जनसेवेचा वारसा आता सुहास पुढे नेता आहे आणि त्यांच्या सोबत त्यांचे बंधू आहेत त्यांचे मी काय म्हणू किंगमेकर म्हणू का अध्यक्ष <laughs> म्हणू बघा जीवाला जीव देणारा अनिल बाबर यांचा सहकारी आणि जेव्हा अशी संधी येते तेव्हा ती संधी घेण्याचा प्रयत्न अनेक लोक करतात पण अनिल बाबर यांच्या पश्चात सुवादच्या मागे खांद्याला खांदा पाठी राखा म्हणून उभा राहिला आपला अध्यक्ष अध्यक्षांचं मी मनापासून अभिनंदन करतो अशी माणसं दुर्मिळ असतात अशी माणसं भेटत नाही आणि म्हणून मी त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो खरं म्हणजे या मगाशी आपण सांगितलं मी पाहिलं अनिल बाबर यांच्यावर प्रेम करणं एवढा मोठा वर्ग आहे फक्त आटपाणी खानापूरमध्ये नाही पूर्ण महाराष्ट्रामध्ये पूर्ण देश देशभरात मी गुजरात मध्ये गेलो राजस्थान मध्ये गेलो तिकडे हे आपले लोक बोले अनिल बाबरचे कार्य करते आणि एकदा मी जम्मू काश्मीर मध्ये गेलो लाल चौकात गेलो तिथ पूर्वी फटाके फुटायचे फटाके म्हणजे बॉम्ब फुटायचे बॉम्ब गोळ्या निघायच्या फटाफट तीनशे सत्तर कलम हटवल्यामुळे आता तिकडे तिरंगा झेंडा फडकतो तिथं गणपती साजरा होतो तिथं अनिल बाबरांची माणसं मला मिळाली कुठ काश्मीरमध्ये मध्ये लाल चौकात म्हणजे अनिल बाबर यांचा जिवाळा आणि नात गोतावळा संपूर्ण देशभरामध्ये पसरला आहे असा लोकप्रिय माणूस तुम्ही निवडून दिला हे तुमचं मोठेपण आहे आणि तुम्ही नशिबान एक साधा सच्चा कमी बोलणारा जास्त काम करणारा असा आमदार तुम्ही दिला याबद्दल मी तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो आज किती काम केली मला माहित नाही किती निधी आणला मला माहित नाही परंतु माझ्याकडे जेव्हा जेव्हा ते आले तेव्हा तेव्हा स्वतःच वैयक्तिक काम कधी घेऊन नाही आले मतदारसंघाचे काम घेऊन आले मतदार संघात हे पाहिजे ते पाहिजे तुम्हाला सांगतो टेंबू योजना सहाव्या टप्प्याला मंजुरी पाहिजे नागपूरमध्ये अधिवेशन चालू होत आमची कॅबिनेट चालू होती त्यांची तब्येत खराब होती तरी सुद्धा ते बाहेर बसून राहिले आणि जोपर्यंत टेंबूला मान्यता मिळत नाही तो तोपर्यंत तिथून हटले नाही असा हा लोकप्रतिनिधी आणि आठ महिन्यात तेराशे पन्नास कोटी रुपयाचा निधी त्यांनी मिळवून आणला तेराशे पन्नास कोटी त्याचबरोबर शहरासाठी सव्वा दोनशे कोटी त्याच बरोबर भुयारी गटासाठी दोनशे अठ्ठावीस कोटी अशी किती काम आहे मला वाटत हजारो कोटी रुपये अडीच वर्षात पूर्वीच्या अडीच वर्षामध्ये कुठल्याही आमदाराला पैसे मिळाले नाही आठ महिन्यात साडे तेराशे कोटी रुपये आणि मला याचा अभिमान आहे की मुख्यमंत्री म्हणून मला हे देता आलं आज मी सांगतो आज त्यांची धडपड पाहिली होती ते जेव्हा गुवाहाटीला आम्ही होतो तेव्हा देखील सुवासच्या आईचा मृत्यू त्यानंतर इकडे आल्यावर झाला आणि त्यावेळी देखील कोविड मध्ये कोविडच्या नंतर पण कोविड मध्ये त्यांच्याकडे लक्ष देता नाही आलं आणि सुहातची आई आणि वडील दोघही आपल्यामध्ये नाहीच हे दुर्दैव आहे हे खूप दुःखद घटना आहे माझं बघा हा आम्ही महाराष्ट्र आहे या महाराष्ट्रामध्ये अशा दुःखद घटना घडतात त्यावेळेस निवडणुका अनेक बिनविरोध होतात आम्ही अनेक निवडणुका बिनविरोध दिलेल्या आहेत परंतु आता तो काळ राहिला नाही गेलेल्या माणसाच्या मागे तुम्ही टीका करता ही तुमची माणुसकी हे काय माणुसकी विकून टाकली आहे माणुसकी नाही आहे समाजामध्ये परंतु मी आपल्याला एवढंच सांगतो मी जास्त बोलत नाही मी आपल्याला एवढंच सांगतो सुहास बाबर यांची जबाबदारी त्यांच्या परिवाराची जबाबदारी या एकनाथ शिंदेची आहे या एकनाथ शिंदेची आहे सी पाहिजे उद्योग मंत्र्यांनी जाहीर केलंय कारखाने पाहिजे मोठमोठे कारखाने देण्याची जबाबदारी आहे एकनाथ शिंदेची आहे आणि सगळ्यांचं माझ्या लक्षात आलंय की आपल्या अध्यक्षांना पण राज्य राज्यस्तरावर काहीतरी जबाबदारी पाहिजे अरे ज्यांनी कुठलाही स्वार्थ दाखवला नाही आणि बाबर परिवाराच्या मागे राहिला त्या अध्यक्षाची जबाबदारी पण या एकनाथ शिंदेची आहे आज माझ्या लाडक्या बहिणी इकडं आहे लाडक्या बहिणींच्या खात्यात किती लोकांच्या पैसे गेले किती लोकांच्या खात्यात पैसे गेले लाडक्या बहिणींच्या लाडक्या बहिणीला पण या सावत्र भावानी विरोध केला या लाडक्या बहिणीला बदनाम केलं ला। लाडकी बहीण खोटी बहीण खोटी योजना फसवी योजना कोर्टात गेले बंद करायला कोर्टाने त्यांना एक चपराक दिली लावून दुसऱ्या कोर्टात गेले माझं तुम्हाला एवढंच म्हणणं आहे माझ्या लाडक्या बहिणींना ज्यांनी या तुमच्या योजनेमध्ये खोडा घातलाय त्यांना योग्य वेळेला जोडा दाखवल्याशिवाय तुम्ही राहू नका अरे दीड हजार रुपये म्हणाले काय विकत घेताय लाच घेताय भीक देत वाटेल ते तोंडाला तुम्ही बोलताय पण या माझ्या लाडक्या बहिणी तुम्हाला एकच सांगतो हा तुमचा लाडका भाऊ तुम्हाला दीड हजारावर ठेवणार नाही म्हणालाय तुम्ही जशी ताकद आशीर्वाद द्याल ही वाढत जाईल वाढत जाईल आणि माझ्या लाडक्या बहिणींना आम्हाला लखपती झालेला बघायचं लखपती आणि म्हणून आम्ही महायुतीचा दहा सत्री कलमी कला हा कार्यक्रम जाहीर केला पहिल्या त्याच्यात लाडक्या बहिणींना दीड हजारावरून एकवीस होण्यासाठी पोलीस दलात पंचवीस हजार महिला पोलिसांची भरती करण्याचा आम्ही निर्णय घेतला शेतकऱ्यांना कर्ज माफी देण्याचा निर्णय घेतला बारा हजार रुपये देतो आपण सन्मान शेतकरी सन्मान योजना सहा मोदीजींचे सहा आपले ते पंधरा हजार रुपये करण्याचा निर्णय आपण घेतला शेतकऱ्यांसाठी त्याचबरोबर ज्येष्ठांसाठी पेन्शन योजना पंधराशेची एकवीसशे रुपये करण्याचा आपण निर्णय घेतला आणि अशा दहा कलमी आपले हे कार्यक्रम आहेत युवकांसाठी रोजगार रोजगार देणारी रोज सात ते आठ सभा होतात माझ्या तुमच्या आशीर्वादाने हे अठरा तारखेपर्यंत एकोणीस तारखेपर्यंत पाहिजे बस आणि ज्येष्ठांना योजना पंचेचाळीस हजार रस्ते अंगणवाडी आशा सेविकेना पंधरा हजार रुपये आणि शेती करतात साडेसात एच पी त्याला वीज बिल माफ करण्याचा निर्णय आपण घेतला आणि घरगुती वापर जो होतो त्याला देखील तीस टक्के त्याच्यामध्ये सवलत देण्याचा निर्णय आपण घेतला अशा योजना आहेत हे गरिबांसाठी सर्वसामान्यांसाठी आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की आपण सुहास भैयाच्या मागं उभं राहा खऱ्या अर्थाने जे बा अनिल भाऊंनी चार वेळा काम केलं वीस वर्ष या मतदारसंघाची सेवा केली आ त्यांच्या पश्चात व्यासपीठावरही मला अनेक लोकांची ओळख करून दिली मला समाधान वाटलं की अनेक पक्षाचे लोक या ठिकाणी सुहासभयाच्या माग उभे राहिले ही चांगली बाब आहे परंतु जे टीका करतायत त्यांना मी सांगू इच्छितो अनिल बाबर यांचं नाव गद्दारांच्या यादीत लिहिलं जाणार नाही खुद्दारांच्या यादीत लिहिलं जाईल टेंबू योजनेला त्यांचं नाव दिलंय त्यांच्या इतिहासामध्ये अमर होईल आणि शिवसेना वाचवण्याचं बाण वाचवण्याचं काम या एकनाथ शिंदेने केलंय ते देखील इतिहासात अमर होईल आणि त्याच्यात देखील अनिल बाबर यांचं नाव सगळ्यात वरच्या क्रमांकावर असेल अभिमानी आणि विश्वासघात कोणी केला मी त्याच्यावर बोलत नाही परंतु या जनतेच्या मनातलं सरकार यावं म्हणून सगळ्यांनी मॅन्डेट दिलं मतदान केलं परंतु चुकीचं सरकार स्थापन झालं मला सांगा जर अडीच वर्षापूर्वी हे सरकार बदललं नसत तर एवढ्या योजना आल्या असत्या एवढी कामं झाली असती एवढा फंड आला असता एक एकेका मतदारसंघात आणि इकडं आमदार नसताना आता मी शहाजी बापूच्या इथे गेलो होतो मी त्यांना विचारलं तुमच्याकडे दोन वर्षात किती निधी आला ते म्हणाले साडेपाच हजार कोटी साडेपाच हजार कोटी ही रक्कम कमी नाहीये याला द्यायला ध्यानच लागते देणाऱ्याला मोठं मन लागत आणि ते दाखवण्याचं काम आपण केलंय आज या राज्यामध्ये एकीकडे विकास होतोय एकीकडे उद्योग येत आहे एकीकडे कल्याणकारी योजना आज आपण करतोय कधी तुम्ही पाहिलं होत की लाडक्या बहिणींच्या खात्यात स्वतःच्या हक्काचे पैसे कधी येतील आम्ही पाच हप्ते भरले पाच हप्ते भरले नोव्हेंबरचा पण हप्ता आम्ही हे विरोधक आडवं मांजर घालू नये म्हणून नोव्हेंबरचा पण हप्ता आम्ही ऑक्टोबर मध्ये दिला आम्ही देणारे आहोत आम्ही घेणारे नाही ही देना बँक आहे लेना बँक नाही पूर्वीच्या सरकार मध्ये हप्ते घेऊन जेल मध्ये जाणारे होते आमचं सरकार माझ्या लडक्या बहिणींच्या खात्यात हप्ते भरणार आहे आणि म्हणून पाच हप्ते आम्ही भरले अनेक योजना केल्या मुलींच शिक्षण मोफत केलं आज तुम्हाला सांगतो संवेदनशील सरकार कस असावं एका मुलीने आत्महत्या के केली एक वाजता रात्री टीव्हीवर मी बातमी बघितली का आत्महत्या के केली ती इंजिनिअरिंग मध्ये शिकत होती पन्नास टक्के सरकार भरत होतं पन्नास टक्के पालकांना भरायचं होतं पण पन्नास टक्के पण त्यांना भरायची ऐपत नव्हती पालकाला बोजा नको भार नको भार म्हणून त्या मुलीने आत्महत्या केली मी तात्काळ निर्णय घेतला संबंधित मंत्री महोदयात सांगितलं चंद्रकांत पाटलांना सांगितलं प्रस्ताव तयार करा आणि आता डॉक्टर इंजिनियर वकील एमबीए फायनान्स जे काही शिकायचं आहे त्याचा शंभर टक्के खर्च सरकारने उचलण्याचा निर्णय घेतला सांगा कुठे असा निर्णय कधी घेतला शेतकऱ्यांना आज बारा हजार रुपये पीक विमा योजना एक रुपया युवकांना प्रशिक्षण मत्ता सहा हजार आठ हजार दहा था हजार कधी पाहिलं होत कधी पाहिलं नव्हतं पण मी म्हणतो हे सर्वसामान्यांचं सरकार हा मुख्यमंत्री शेतकरी कुटुंबातून आलाय सर्वसामान्य परिवारातून आलाय गरीबी मी पाहिली आहे सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेल्या ना पंधराशेची किंमत नाही करणार पण मी गरीबी पाहिली आहे मी गरीबी पाहिली आहे आमचा टाइम झालाय ते सांगायला आलाय कारण ते हेलिकॉप्टर संध्याकाळी उडत नाही इथून मला पुरंदरला जायचंय पुरंदर मधून पुण्यात जायचं आणि म्हणून गरिबी मी पाहिली आहे माझी आई कसं घर चालवायची पाहिली आहे आणि म्हणून मला जेव्हा अधिकार प्राप्त होतील तेव्हा योजना सुरू करणार असं मनाची निश्चय खुनगाड बांधली माझ्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना देवेंद्रजींना अजितदादांना सोबत घेऊन या सर्व कल्याणकारी योजना सुरू केल्या माझ्या लाडक्या बहिणींना आणि भावांना मला एकच आहे माझं एकच संगा। का? काम करा तुम्ही गेल्यानंतर जे इथे सभेत नाही त्यांना सांगा सांगाल का माझे काम कराल त्यांना एवढंच सांगा लाडकी बहीण हो योजना लाडका भाऊ योजना लाडका शेतकरी योजना लाडका ज्येष्ठ योजना लाडकी मुलगीच शिक्षण योजना या मी आम्ही जाऊ <स्थाथ>